दिवस आहे आणि संजू भाऊंचा वाढदिवस, त्यामुळं आज सुरुवातच जय साईराम. कारण या शब्दाच्या अवतीभोवती संजू भाऊचं पूर्ण आयुष्य आहे. साई चरणी कशा पद्धतीनं साई भक्तांना असावं हे संजू भाऊकडे पाहिल्यानंतर आपल्याला कळतं. साईबाबांचा एक संदेश आहे तमाम जनतेला, सर्व समाजाला, सबका मालिक आहे. आणि खऱ्या अर्थानं मैत्री जपणारा जर मित्रत्वाचा खरा मालक जर कोण असेल तर तो हा संजू भाऊ. कारण हा संजू भाऊ हा लहानापासून, थोऱ्यापासून, म्हाताऱ्यांपासून, महिलांपासून सर्वांना आपला भाऊ वाटतो. आणि त्याचं हे भाऊ पण असणं म्हणजे आपल्याला एक आधार आहे सगळ्यांना, की एखाद्या कामाची, एखाद्या अडचणीची जर आपण संजू भाऊकडे जर याचना घेऊन गेलो तर हा माणूस त्या काम होण्यासाठी आणि समोरच्याची मदत करण्यासाठी जीवाचं रान करणारा हा माणूस. म्हणजे लोक 10, 12, 14 तासाचा दिवसभराचा दिनचर्या असते, पण या 10, 12, 14 तासाच्या दिनचर्येमध्ये माणूस हा दुप्पट तिप्पट कामं करतो. म्हणजे जनरली आपण सर्वसामान्य माणसं 60 वर्षाचं आयुष्य चांगलं आपण धरू, पण आपण ज्यावेळी 60 वर्षाचं आयुष्य धरू, संजू भाऊ ज्यावेळी 60 वर्ष जगतील तर संजू भाऊनी 180 वर्षाचं आयुष्य जगलेलं असणार आहे. हे संजू भाऊचं जे योगदान आहे समाजाप्रती, कुटुंबाप्रती, स्वतःच्या व्यवसायाप्रती, सामाजिक कोणत्याही गोष्टीमध्ये संजू भाऊ आदर्शवत व्यक्ती आहे. राजकारणामध्ये घ्या, समाजकारणामध्ये घ्या, आपण कधी त्या माणसाकडे जर बघितलं ना तर आपण भारावून जातो की अरे आपण नेमकं कुठे आहे. कारण सामाजिक क्षेत्रामध्ये आणि समाजसेवेचं व्रत घेतलेलं असताना पैसा सगळे सर्वस्व आहे अशातला भाग नाहीये. तुमचं योगदान, तुमचं समर्पण, तुमचं समर्पित भाव, त्या कामाप्रतीची आस्था ही खूप महत्त्वाची आहे. आणि ती संजू भाऊकडे पाहिल्यानंतर आम्हाला वेळोवेळी जाणवते. आणि त्यामुळं संजू भाऊ सारख्याच्या सानिध्यात आमच्यासारखे छोटे मोठे जे कार्यकर्ते आज आम्ही त्यांच्याबरोबर राहतो, तर आम्हालाही त्या त्या आदर्शांचं, त्या मूल्यांचं जतन करण्याची प्रेरणा आम्हाला संजू भाऊकडनं सदैव मिळत राहते. कारण संजू भाऊंचा आणि आमचा सहवास हा फक्त म्हणजे भेटीगाठीपुरता नसून एक पारिवारिक आणि मैत्रीचा एक आधारवड म्हणून सगळेजण संजू भाऊकडे पाहतात. त्यामुळं संजू भाऊंनी असंच चिरतरुण राहावं. 180 नाही, 280 नाही, संजू भाऊंनी संजू भाऊच्या कामाच्या माध्यमातून संजू भाऊंचं नाव हे चिरकाल राहणार आहे. जो जो व्यक्ती संजू भाऊच्या सानिध्यातून जाईल, जी जी पिढी संजू भाऊच्या सानिध्यातून जाईल, ती ती संजू भाऊचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि संजू भाऊचं हेच काम शेवटपर्यंत संजू भाऊंच्या हातून घडो आणि आपल्या सर्वांना सर्वांना संजू भाऊंचं मार्गदर्शन वेळोवेळी त्यांच्या शुभ आशीर्वादासह मिळत राहो, याच त्यांच्या आजच्या या वाढदिवसाच्या दिनी मंगलमय आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि संजू भाऊ, तुम्ही असेच हसतमुख आणि आरोग्यदायी शरीरयष्टी घेऊन आमच्यामध्ये आमची प्रेरणा बनून, आमचा उत्साह बनून, आमचं मार्गदर्शन बनून आमच्याबरोबर सदैव तुम्ही सोबत राहा, हीच तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा देतो.